नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. भरपूर महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, त्यांचे फॉर्म अप्रूव्हसुद्धा झालेले आहेत, तरीसुद्धा त्यांच्या अकाउंटवरती अजूनसुद्धा एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही. तर तो का झालेला नाही? तर सर्वात प्रथम ज्या महिलांनी 31 जुलैपूर्वी अर्ज केलेला आहे, त्यांचा फॉर्म ॲप्रूव्ह झालेला आहे, तर त्यांनी आपल्या आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. जर आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक नसेल तर तुमच्या अकाउंटवरती एक रुपयासुद्धा जमा होणार नाही. आणि तुम्ही 31 जुलैनंतर अर्ज केलेला असेल, फॉर्म ॲप्रूव्ह झालेला असेल, तर ते पुढील महिन्यामध्ये ते पैसे तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. त्यासाठी आपल्या बँक सीडिंग त्या ठिकाणी करून घ्या, आधारला बँक अकाउंट नंबर लिंक करून घ्या, चेक करून घ्या. मोबाईलवर कसं चेक करायचं त्याचा व्हिडिओसुद्धा आपला आहे, तो त्या ठिकाणी पाहून आपण आपल्या मोबाईलवरती सुद्धा चेक करू शकता. फक्त 31 जुलैपूर्वी ज्या महिलांनी अर्ज केलेला आहे त्यांना 3000 रुपयाचा हप्ता जमा झालेला आहे आणि 31 जुलैनंतर ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना 4500 रुपयाचा हप्ता त्या ठिकाणी जमा होणार आहेत. आता ती रक्कम किती तारखेला जर येणार आहे, तर प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत पात्र लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती ती रक्कम जमा केली जाणार आहे. तर पुढील 15 तारखेपर्यंत पात्र ज्या महिला आहेत त्यांच्या अकाउंटवरती जी काही रक्कम असणार आहे, म्हणजे 1500 रुपये, एकही रुपया जमा झालेला नसेल त्या महिलांना 4500 रुपये 3 महिन्याचे असे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. आणि ज्या महिलांना पहिले 2 महिन्याचे त्या ठिकाणी 3000 रुपये जमा झालेले आहेत त्यांना पुढील 1 महिन्याचे असे 1500 रुपये त्या ठिकाणी जमा होणार आहेत. पुढील 15 तारखेपर्यंत महिलांच्या अकाउंटवरती ते पैसे जमा होणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.